ए सिटी, कशाला रडून राहिली? हा, इथं खाली कशाला झोपली? उठ तिथून. मम्मी, मम्मी. उठ म्हटली ना तिथून. हा, का झाला, पोट दुखते का? दे हात दे तो. चल उठ तिथून. नाही मम्मी, पोट नाही दुखत मम्मी, माझे पाय दुखून राहिले मम्मी खूपच. मम्मी. म्हटली होती ना तुला, हा, म्हटली होती ना की नको येऊ वावरामध्ये, ऐकत नाही. आली तर आली, तिथं बसून राहीन असं नाही. बापा बापा, बाई हुशारच झाली होती, तिथं काम करायला बसली. मम्मी, मम्मी, माझे खूपच पाय दुखत आहेत ना. उठ ना तर, इथं कशाला लेटली तू? उठ इथून, चल बेडवर चल, दाबून देते. नाही मम्मी, इथंच दाबून दे, मी नाही येत. हे देवा, आता म्हटलं थोडा वेळ आराम करते, हं? तेही येणं लावला आपला. ऐकत नव्हती बाई, सावलीत बस, झाडाखाली बस, हा, एकही ऐकत नव्हती. त्या तुराट्या जमा करत होती, ते पण धाव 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 धाव. त्या पांडूसोबत शर्यत लावला होता, कोण जास्त जमा करते म्हणून. मग ऐकावं लागते ना आई वडिलाचा. हा, तू बिलकुल ऐकत नाही, खूपच मुजर झाली तू. चांगली राय बेटा म्हटली. हं, ते गुड्डी ताई तर घरीच होती ना, अशी तर जाते त्या गुड्डीच्या घरी आणि राहते तिच्यासोबत, खेळते. हं? मम्मी, माझ्या पायांना काहीतरी लावून दे ना मम्मी, दुखत आहेत ना मम्मी, उलटी रागवून राहिली ते. थांब, मी पप्पाजी जवळ तुझं नाव सांगेन. हो, पप्पाजी नाही येऊ दे. शहाणी कुठली नाही तर पप्पाजीची लाडली. बस पप्पाजी जवळ नाव सांगेन, पप्पाजी जवळ नाव सांगेन असं समजते. मम्मी, मालिश करून दे ना माझ्या पायाची मम्मी, खूपच दुखत आहेत ना मम्मी. तर उठ ना तर इथून, उठ ना तर इथून, उठशील तेव्हाच की नाही. चल बेडवर चल, हं? मालिश करून देते चल. म्हातारी झाली ना आता तू. मी नाही उठत मम्मी, मला पकड मम्मी, मम्मी मला पकड गोदीमध्ये. अहो बापा, गोदीमध्ये पकड म्हणते आता. हं? आई मोठी सोंगाडी पोरगी आहे. हात तर दे बाई, हात दे ना, तेव्हाच तर पकडेल. मम्मी, मम्मी, माझे पाय दुखत आहेत ना मम्मी. नाही ऐकत का तू? हा, नाही उठत का? आणू का काडी सांग? हं? देते चांगली एक एक काडी पायावर, पायाच्या दुखणंच बघ निघून जाते तुझ्या. बघ मम्मी, मी पप्पाजी नाव सांगेन, हो, मारते मला मम्मी.
गुड्डी बाई, तुझी मम्मी याचीच आहे ना? किती वाजले तर पाय बरं मोबाईलमध्ये.
हो आजी, बस एक मिनिट थांब आजी, एक मिनिट, एक मिनिट.
अहो बापा, वेळ पाय ना किती वाजले तर. हं? त्याच्यासाठी थांबावं लागते का?
थांब ना आजी, स्टेटस बघत आहो.
तू स्टेटस बघ नाही काही कर.
<laughs> का आजी, तू पण काही ना काही बोलते बाबा.
आता का बोलली मी?
का बोलली? काहीतरी बोलली ना, हं?
ओ बापा, निघाला असेल काही तोंडातून, हसून राहिली.
आजी, स्टेटस म्हणतात, स्टेटस.
राहू दे, राहू दे, मला नाही येत बापा, अजून हसशील मला. तो का पाहते तो, पाहते तो, तो नंतर पाहशील. हं, आधी पाय किती वाजले तर बघ मोबाईलमध्ये.
आजी ना लहान मुलासारखी जिद्द करते.
का म्हणली?
काही नाही आजी, बघत आहो ना किती वाजले तर. आजी, 1 वाजून 30 मिनिट झाले.
म्हणजे किती वाजले? हं? 1 वाजून 30 मिनिट झाले म्हणजे किती वाजले?
दीड आजी, दीड.
हा, पहिले तर बाबा तू ते दीडला का 1:30 म्हणत होती, 1:30.
तर मला समजत नव्हतं ना आजी, लहान नव्हते का मी?
हो हो, बरोबर आहे, लहान होते, लहान होते.
मग नाही तर का, आता म्हणतो का मी? आता तर दीड म्हणते, अजून अडीच म्हणते, नाही तर 2:30 म्हणत होते हो ना आजी मी?
हो, 2:30 म्हणत होती. हां, आणि 1:30 म्हणत होती.
आजी, तू शिकली नाही आहे ना, मग तुला कसे कसे घड्याळ समजते?
शिकली नाही आहे म्हणून का झाला, समजते बाबा, घड्याळ समजते. हाय. हट बाबा, झोपून उठलं तर जांभया येऊन राहिल्या नुसते. हे तुझी मम्मी याचीच आहे. हं, चहा बनवलं असतं तर.
आजी, बनवून देऊ का मी चहा?
हो, आता झोपून उठली तर चहा तर पाहिजे. बनवते का? बनव. आणि चहापत्ती जास्त टाकते हां गुड्डी, कमी टाकशील चहापत्ती. त्या दिवशी कडू कडू चहा बनवली होती.
आजी, दुधाची चहा बनवतो म्हणून टाकलं होतं ना मी चहापत्ती, मला का माहित दूध नाही आहे म्हणून.
कडवीच बनव, कडवीच, दुधाची नको बनवू.
हट आजी, मी पेईन ना, मी दुधाची चहा बनवतो.
तर एक काम करशील ना, पहिले कडवी बनव, काढून घे माझ्यासाठी, मग नंतर दूध टाकशील ना, चायपत्ती टाकून देशील.
हा, ठीक आहे आजी, ठीक आहे.
गुड्डी बाई, तुझ्या आत्याला लाव ना का फोन. हां, तुझ्या आत्याचाही फोन नाही आला, 2-3 दिवस झाला तर.
आता कुठं मामाजी घरी असतील तर आजी, वावरात घरी असतील ना. मग मग कोणाच्या मोबाईलवर लावू? मामाजीचाच नंबर आहे इथं.
हो गुड्डी, बरोबर म्हणून राहिली. राहू दे, मग संध्याकाळी लावून देशील ना?
हो आजी, संध्याकाळी लावून देईन, आठवण करून देशील.
काहून आत्याला फोन लावायची आठवण नाही येत का तुला?
तसं नाही आजी, येते वगैरे, पण लक्षात नाही राहील तर थोडाशी आठवण करून देशील.
हा, ठीक आहे, करून देईन. रमेशही आला.
काहून नाही?
पप्पाजी, तुम्ही चहा प्याल का? मी चहा बनवत आहो.
हो, पेन ना पेन, बनव बनव.
ठीक आहे पप्पाजी.
आई, कोणता आली का?
नाही ना, याचीच आहे. आता गुड्डीला विचारली तर 1:30 वाजला म्हणते. याचीच आहे बाबा, 1 वाजेची येईन म्हणे ना. कुठं गेला होता तर तू?
ते बिजाईचे धान आहेत का म्हणून विचारायला गेलो होतो, कोणाच्याच इथे नाही मिळले नाही. फार्मातूनच आणावं लागेल आता घेऊन.
बघ, म्हटली होती मी एखाद बांधी ते लांबा वगैरे निवडून टाक म्हणून. हं, तोच बिजाईला धान होईल म्हटले, आता ऐकलंच नाही ना, काही नाही.
नाही आई, तो धान मला लावायचा नव्हता ना, दुसरा धान लावायचा होता बारीकवाला. तो ठोकळ होता, घरी जमत नाही मग खायसाठी, म्हणून नाही ठेवलं मी.
शांतारामला नाही विचारला का?
आई, ते शांताराम भाऊना आपल्या पुरताच ठेवला. मग आधी सांगितलं असतो तर ठेवला असता माझ्यासाठी पण. जेवढी लागते म्हणते बिजाई तेवढाच ठेवलं म्हणते. अजून फार्मातूनही घेऊन आणीन म्हणत आहेत.
हो का, तर मग तूही आणून टाक ना त्यांच्याबरोबरच.
हो, आता उद्या वगैरे जाऊन म्हणत होते ते. नांगरटी वगैरे सुरू आहे वावरामध्ये, आता बाया वगैरे केला ना, तर ते आता आरे गिरे पाडायचे आहेत म्हणत होते, तर आज नाही जमत म्हणत होते, उद्या जाऊ म्हणत होते. उद्याही सकाळी नाही जमणार म्हणत होते, सकाळच्या वर्गाला नाही का, मग 2 वाजेच्या नंतर जाऊ म्हणत होते.
हो, तर उद्या 2-3 वाजेकडे चालले जा. झाली का परखन वगैरे साधवून झाली? सकाळी गेला होता ना तू?
कुठं आहे आता, शांताराम भाऊला सांगितलं आहे ना, आता उद्या सायंकाळी आणीन म्हणत होते ट्रॅक्टर. आई, मी का केलो, जिथं धान फेकायचं आहे ना तिथं ते तेवढी जागा मस्त तनीस बिनीस टाकून नाही का जाळली.
हा, बरा केला. ते धान धुन सांडले राहतात तर तो वापरणार नाही, नाही का? काही टोर टार राहते.
हो, तर म्हणूनच मस्त जाडजूड केलो तेवढी जागा, कचरा कमी वापेल ना.
तरी पण कचऱ्याला खूप जोश राहते बापा, वापतेच.
वापेल आई, पण तेवढा नाही वापणार. आता जसं धान सांडला होता, ते टोर वगैरे ते नाही वापरणार ना.
हो हो. अहो गुड्डी, तुझी मम्मी आली. तुझ्या मम्मीसाठी ठेवशील चहा.
हो आजी. नाही बेटा गुड्डी, नाही नाही, चहा नको ठेवू माझ्यासाठी, मी चहा नाही पित.
काऊन? हं, कोणता चहा काऊन नाही पित? हं, उन्हातून आला तर चहा प्यावा, थकान दूर होते.
आई, मी ताईच्या इथूनच चहा पिऊन आली.
असा शांताच्या घरी चहा पित राहिली का? आणि मी म्हणतो काऊन नाही येऊन राहिली बापा कोणता, या जेच असेल म्हणतो वावरातून.
नाही नाही आई, त्या ट्रॅक्टरवरच बसून आलो आम्ही सगळेजणी. मग ताई म्हणते थांबा म्हणते, चहा बनवतो म्हणते. मग आता सगळे जणी थांबले तर मी थांबली, म्हणून म्हटले आता काही पित नाही, चहा पिऊन आली तर. आता आंघोळ गिंघोळ करते. 11 वाजेपर्यंत काही नाही लागला. मग 11 वाजेपासून ऊन अशी तापली, बापरे बाप, ऊन खूप लागली. आंघोळ करते आणि थोडा वेळ आराम करते.
कालच तर म्हटलं कोणता तुला, पाऊस बिऊस यायचा आहे तर नको जाऊ म्हणून, ऊन तापते म्हणून.
अहो, काम करत राहिला तर काही नाही वाटत, आता घरी आल्यावर मग थोडासा वाटते. आता आपल्या वावरामध्ये ट्रॅक्टर बोलवू तर मग पैसे खंडल्या पाहिजेत ना, म्हणून म्हटले जाते. घरी राहून का केली असती? घरी राहून स्वयंपाक करणे, झोपा काढणे तोच राहते. आता घरी काही कामं नाही आहेत, काही नाही होत, थोडा वेळ वाटेल मग बरा वाटेल.
हां, पहिला दिवस आहे ना, दुखणं भरते, काही नाही होत. 3 दिवसाचा तिवा निघते, मग काहीच नाही वाटत. जा जा, आंघोळ गिंघोळ करून घे, पाणी आहे गरमच, चुलीवरच ठेवला आहे.
<laughs> का आई तुम्ही पण, हं? आता उन्हातूनच आली ना, अजून गरम पाण्यानं आंघोळ करू का? मस्त थंड्या पाण्यानं आंघोळ करते बढिया.
अहो नको बाबा, उन्हातून आल्यावर तर थंड पाण्यानं आंघोळच नाही करावा. झाव बसते झाव. गरम पाण्यानं नको करू, पण कोमट घे कोमट. 5-6 गडवे पाणी घे गरम आणि मग थंड पाणी, असं बालटीभर पाणी कर ना आंघोळ कर. नुसता थंड पाण्यानं आंघोळ नको करू, उलटा ताप येईल तुला नाही तर.
हो हो, ठीक आहे, नाही थोडासा घेऊन घेते गरम पाणी, कोमट कोमट. मम्मी, तू चहा नाही पेत? नाही बेटा, माझ्यासाठी नको बनवू, मी नाही पेत. मी आली मावशीच्या तिथून चहा पिऊन आली. हा, ठीक आहे मम्मी. हा, हॅलो बाई, बोल बेटा. आई, का करून राहिली? तब्येत वगैरे बरी आहे ना तुझी? <clears throat> हो, तब्येत बरी आहे ना बेटा. नाही, आवाजावरून तर वाटत नाही आहे आई. हां, आणि कालपासून फोन करते तर तू बोलली नाही माझ्यासोबत, पप्पाजीच बोलले. हो का? कालही फोन केली होती का? हो, कालही फोन केली होती, आज सकाळी फोन केली होती.
कामात होतो बेटा. नाही नाही आई, काहीतरी झालं आहे, तुझ्या आवाजावरून वाटत आहे मला. नाही नाही पौर्णिमा, काही नाही झाला. वावरातून आली आताच, अर्धा तास झाला वावरातून आले तर त्याच्यामुळे असा आवाज येत आहे, थकल्यासारखा वाटत आहे. खरंच बोलते नाही? हो बापा, वावरातच गेली होती ना. घरच्याच का? नाही नाही, शांतताईच्या वावरात गेली होती. फोन आला तुझा तर लेटली होती मी. चांगला डोळाच लागला होता माझ्या. हां, कुठं गेला डुग्गू, कुठं गेला? आई, तो आताच झोपला डुग्गू. मी म्हटली आता लावून पाहते बापा, सकाळी लावली तर पप्पाजीच बोलले. चिकूला लावली होती मी फोन, तर म्हणे फोन नाही लावलो म्हणे, तो 2 दिवस झाला म्हणे मी फोन नाही लावलो म्हणे. मस्त रागवली मी त्याच्यावर. शहाणाच आहे म्हटले, 2 दिवस झाला फोन नाही लावला तू, हां तुला काही फिकर वगैरे आहे की नाही म्हटले आई वडिलाची. का म्हणत होता मग? इंटर्नशिप चालू आहे म्हणे, तर वेळ नाही मिळत म्हणे. हो, त्या दिवशी गावी होती मी, त्या दिवशी फोन आला होता त्याचा. त्याला वाटलं असेल आई तिथंच आहे गावी. कशाची भाजी केली ताई? मी ना ते दारवड्याच बनवली. सकाळी 7 वाजेच जायचा होता तर लवकर स्वयंपाक करायचा होता, तर त्याच्यामुळे दारवड्या बनवली. 7 वाजेच गेली होती? हो, 7 वाजेच गेला आणि 12:30 वाजे सुट्टी झाली. घरी येतपर्यंत 1 वाजला. असा आता घरी दिवसभर. हो हो. बाई, तिकडे पाऊस वगैरे येते का? नाही नाही आई, आता पाऊस नाही आहे. तर 10-12 दिवसाच्या आधी आला होता पाऊस, 2 एक दिवस आला, तेव्हापासून काही पाऊसच नाही आहे. तिकडे आहे का गावाकडे? नाही ना पौर्णिमा, इकडे पण पाऊस नाही आहे. मोसम होते पण येत नाही आहे बाबा. आता ज्यांचं साधन बिधन आहे ते परे वगैरे भरून राहिले. आता ज्यांच्याकडे साधन नाही ते आहेत बा थांबले. हो, बरोबर आहे आई. आई, खरंच तुझी तब्येत वगैरे ठीक आहे ना? हो ना बेटा, तब्येत वगैरे ठीक आहे. आता कसे उन्हातून आली ना, त्याच्यामुळे असा आवाज येत आहे माझा. कशाची भाजी केली तर? आई, भाजी मी डाळ वांगा बनवली. जावई टिफिन नाही घेऊन गेले का? नाही म्हणाले, टिफिन नाही घेऊन गेले. तर मग म्हटले डाळ वांगाच बनवते, टिफिन नाही नेता येत तर. लवकर येईन म्हणाले आज घरी. असं असं. ठीक आहे आई, मग कर तू आराम कर. हं? ठेवते फोन, मग रात्री लावते मी फोन. हो ठीक आहे बेटा, ठीक आहे. समजला मुलीला माझ्या, समजला. आभास झाला तिला. जसे मुलगी दुःखात राहते तर आईला आभास होते, तसंच आई पण दुःखात राहिली तर मुलीला पण कळते.
ललिता, ललिता.
अहो काय झालं? मी ठीक आहे ना. काहून असे ललिता ललिता करत आले? काहून आता 4 वाजेच आले तुम्ही?
अरे इन्स्पेक्टर साहेबांचा मेसेज आला होता मोबाईलवरती, 4 वाजेपर्यंत आपल्या गावी येतो म्हणाले, म्हणून मग मी पटकन निघालो तिथून. आले होते का इन्स्पेक्टर साहेब?
नाही हो, नाही ना, कोणीच तर नाही आले. काही सांगितलं नाही का? हं? काय मिळालं का? काही मिळाला की नाही मिळाला सांगितलं का काही?
नाही नाही, तसं काही नाही सांगितलं. मेसेज टाकला होता मोबाईलवरती की गावी येतात म्हणून, 4 वाजेपर्यंत आपल्या गावी पोहोचतो म्हणत होते.
आता तर 4 वाजलेही ना.
हो, मला वाटलं आले असतील म्हणून मी घाईघाईनं घाईघाईनं आलो बा. कोणाचा फोन होता?
हो, पौर्णिमानं लावला होता फोन.
बोलली का मग बरोबर? रडली बिडली तर नाही? हं?
नाही नाही रडली, पण आला होता रड, असा आला होता, पण सांभाळली मी. विचारतही होती, आई का झाला तुला, हं? तब्येत बरी नाही आहे का, अशी वगैरे विचारतही होती. पण मोठ्या मुश्किलनं थांबवली मी आपला रड. असा रडायला येत होता मला, काही सांगा नको. अहो फोन लावून पहा ना, इन्स्पेक्टर साहेबांना फोन लावून पहा ना. हं? मेसेज टाकला म्हणता तर फोन लावून बघा.
नाही नाही बाबा, फोन बिन नाही लावत. मेसेज टाकला ना, तुला माहित नाही इन्स्पेक्टर साहेब ना कधी कोणत्या मूडमध्ये राहतील तर भीती वाटते बाबा. येतो म्हणाले ना, मेसेज केला ना, येतील. ललिता, पिते का तू चहा? मी चहा बनवतो.
अहो आताच तुम्ही बाहेरून आले, मी बरी आहे ना. असं नका करू बाबा. बनवते मी चहा बनवते, तुम्ही हातपाय धुवून घ्या.
नाही नाही, आराम कर ना तू, आराम कर, मी बनवतो ना चहा.
अहो मी ठीक आहे. गेली होती वावरामध्ये शांताताईच्या, तिथं बायांसोबत बोलून चालून बरं वाटलं. आता ठीक आहे मी. वाटते पण तेवढा नाही वाटत काही. अहो इन्स्पेक्टर साहेब येत आहेत तर मिळाला असेल का माझ्या मंगळसूत्र?
आता का माहीत बाबा, ते इन्स्पेक्टर साहेबच सांगतील ना. हं? मिळाला की नाही मिळाला, काय झालं. बनव ना तर मग पटकन चहा बनव. हं?
हो बनवते बनवते.
हवालदार खोटे. येस सर, बोला सर. काय बोला सर म्हणते? हां समजलो समजलो सर. दोन चाय सांगू सर? अरे हवालदार खोटे, इथं चहा घ्यासाठी आलो का आपण? हा, कोणत्या कामासाठी आलो? Sorry sir, sorry sir. अरे बापरे, इन्स्पेक्टर साहेब माझ्या दुकानात. इन्स्पेक्टर साहेब नमस्ते नमस्ते. बसा साहेब बसा. बस 2 मिनिट 2 मिनिट, चहा तयारच आहे. मी आत्ता चहा देतो तुम्हाला. अरे वा साहेब, चहा देतो म्हणत आहे. बसा बसा, चहा पिऊन टाकू. हवालदार खोटे, चहा प्यासाठी आलो का आपण इथं? हा, ड्युटीवर आहोत, ड्युटीवर. हां हां sir, sorry sir, sorry sir. हे देवा, कोणी काही कंप्लेंट तर नाही केली बाबा माझ्या चायच्या टपरीची? धक धक वाटत आहे. साहेब घ्या घ्या चाय, एकदम कडक चाय आहे साहेब, घ्या घ्या. अरे चाय प्यायला नाही आलो आम्ही, ड्युटीवर आहोत. अरे पण तू घाबरला काहून? हा, का केला तू? नाही नाही, मी काही नाही केलं साहेब, मी काही नाही केलं. मग घाबरला काहून तू? सर तुम्हाला पाहून, पोलिसांना बघितलो की मला असं थरथर थरथर वाटतं. अरे घाबरू नको, तुला पकडायला नाही आलो आम्ही. खरंच खरंच साहेब, माझ्याविषयी तर काही आहे नाही ना तक्रार? नाही बाबा, तुझ्याविषयी काही तक्रार नाही आहे. आम्हाला का माहीत तू कोण आहे काय आहे. आम्ही इथं तुझ्या गावामध्ये आलो दुसऱ्या कामासाठी. ठीक आहे सर, मग ठीक आहे. हां बोला साहेब बोला, काय सेवा करू तुमची? मला सांग, बाबूराव बोंबाटेच्या घर कोणाकडे आहे? बाबूरावच्या घर पाहिजे का तुम्हाला? हो हो बाबूराव. हे बघा साहेब, इथून सरळ जा, मग राईट घ्या, मग लेफ्ट घ्या, मग अजून राईट घ्या. नाही नाही, लेफ्ट लेफ्ट घ्या. अरे बाबा, पहिलेच म्हटलंस ना लेफ्ट घ्या म्हणून. हा, लेफ्ट की राईट बरोबर सांग. आमचे साहेब मोठे कडक आहेत, जर तू गलत पता दिला ना तर बस तुलाच अरेस्ट करतील. नाही नाही साहेब, मला अरेस्ट नका करू. अरे खोटे, तो आधीच घाबरला आहे, अजून घाबरवते का त्याला? हा, त्याने म्हटलं ना की पोलिसांना पाहून तो घाबरतो म्हणून. म्हटलं सर, थोडी मस्करी करून टाकायच्या. गब्बास, इथं मस्करी करायला आलो का आपण?
सर, मी काय म्हणतो, चहा पिऊन टाकू ना? हं? चहा आहे म्हणते रेडीच. हं? पिऊन टाकू ना चहा. सर, आपण नाश्ता केलो आणि ह्या केस सॉल्व्ह करायसाठी निघालो. हं? काही खाल्लो नाही. हं? सर, चाय बिस्किट तर हो, चाय बिस्किट. सर, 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 मी काय म्हणतो, मी येऊ का सोबत? मी येतो, चला दाखवतो तुम्हाला घर. अरे वा, हे तर मग अतिउत्तम. सर, मी एकदम बाबुरावच्या घरी तुम्हाला घेऊन जातो. चहा घेऊन घ्या ना सर, एक एक कप चहा घेऊन घ्या. आहे सर, चहा रेडी आहे एकदम. सर, एवढा म्हणून राहिला तो चायवाला, पिऊन टाकू ना सर. बरं ठीक आहे, दे लवकर. लवकर जायचं आहे, वेळ नाही आपल्याकडे. हो सर, बस एक मिनिट थांबा, 2 मिनिटात चाय देतो. हा, काय म्हटलं? सॉरी सर, सॉरी सर. हा, 2 मिनिट थांबा, मी एका मिनिटात चाय देतो. अरे, तर एका मिनिटात चाय देतो तर 2 मिनिट थांबायला कशाला सांगतो? सॉरी सर, सॉरी सर. आण ना बाबा लवकर चहा आण, नाही तर चल दाखव घर. बस बस, आणलं आणलं सर, केटलीमध्ये काढलं चाय सर. ए चायवाल्या, ताजा चाय पाहिजे आपल्याला, ते जास्त वेळाचा चहा नाही पाहिजे. नाही नाही सर, ताजा चाय आहे, ताजा चाय आहे एकदम. आता जसे तुम्ही आले ना तसं तिथं केटलीमध्येच काढलो मी. झेरॉक्सवाल्याच्या दुकानामध्ये घेऊन जात होतो. आणि सर, जेवढी चहा लागते तेवढीच बनवतो मी, बनवून ठेवत नाही. तिथं तीन कप चहा सांगितलं होतं तर तीनच कप चहा आहे. तेच चहा तुम्हाला देतो मी, त्यांच्यासाठी नंतर बनवणार. अरे आण बापा लवकर चहा आण, साहेबांचं काही खरं नाही. हो हो, आणतो आणतो. जीप जाईल का? हा? जीप जाईल बाबुरावच्या घरापर्यंत? हो हो साहेब, जीप जाते बाबुरावच्या घरापर्यंत.